तू स्वतःला शोधत असशील तर हा व्हिडिओ तुझ्यासाठीच आहे.
श्री स्वामी समर्थ. प्रस्तावना. आज स्वामी समर्थ समजून घेणं का गरजेचं आहे? आज आपण अशा काळात जगतो आहोत जिथे माणूस बाहेरून खूप पुढे गेला आहे, पण आतून मात्र तो अस्वस्थ, घाबरलेला आणि एकटा झाला आहे. आज आपल्या आयुष्यात माहिती भरपूर आहे, पण त्या माहितीची खरी समज कमी आहे. श्रद्धा आहे, पण स्वतःवरचा विश्वास कमी झाला आहे. अशा वेळी श्री स्वामी समर्थ यांचा बोध हा फक्त पूजापाठापुरता मर्यादित राहत नाही, तर तो आपल्याला रोजचं आयुष्य कसं जगायचं याचं मार्गदर्शन करतो. स्वामी समर्थ म्हणजे केवळ चमत्कार करणारे संत नाहीत, तर माणसाला स्वतःच्या पायावर उभं करणारे खरे गुरु आहेत. श्री स्वामी समर्थ कोण होते? फक्त नाव नाही, तर तत्व. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. पण दत्त परंपरेत स्वामी याचा अर्थ असा नाही की जो फक्त आश्रय देतो. स्वामी म्हणजे असा गुरु जो माणसाला आतून मजबूत करतो आणि स्वतःवर उभं राहायला शिकवतो. स्वामी समर्थ कधीही असं म्हणाले नाहीत की माझ्यावर अवलंबून राहा. ते नेहमी सांगायचे, स्वतःवर विश्वास ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे. हीच त्यांची सगळ्यात मोठी शिकवण आहे. अक्कलकोट तपस्येची जागा नाही, तर परीक्षेची जागा. अनेक लोकांना वाटतं की स्वामी समर्थ अक्कलकोटला बसून तप करत होते, पण खरं पाहिलं तर अक्कलकोट हे तपाचं नाही, तर माणसाच्या मनाची परीक्षा घेण्याचं स्थान होतं. स्वामी लोकांना गोड बोलून जवळ करत नव्हते. कधी कधी ते रागावायचे, कठोर शब्द बोलायचे, तर कधी उपेक्षाही करायचे. हे सगळं ते मुद्दाम करायचे, कारण त्यांना माणसाचा खरा स्वभाव पाहायचा असे. स्वामी जाणत होते की जो माणूस अपमान सहन करू शकतो तोच आत्मज्ञानाच्या जवळ जाऊ शकतो. जे अनेकांना माहीत नाही, स्वामींचा कठोर पण खरा बोध. आज बहुतेक लोकांना स्वामी समर्थांचे चमत्कार माहीत आहेत. आजारी लोक बरे झाले, संकटं दूर झाली आणि मनोकामना पूर्ण झाल्या, हे सगळं लोक ऐकतात. पण स्वामींचा खरा बोध फार थोड्या लोकांना माहीत आहे. 1. स्वामी भीती काढून टाकायचे. स्वामी समर्थ नेहमी सांगायचे, भिवू नकोस, भीती हीच तुझी सर्वात मोठी शत्रू आहे. आजचा माणूस सतत भीतीत जगतो. भविष्याची भीती, अपयशाची भीती आणि लोक काय म्हणतील याची भीती. स्वामींचा बोध आजही सांगतो की भीती संपली की आयुष्य सरळ आणि सोपं होतं. 2. स्वामी कर्मावर भर देत, नशिबावर नाही.
स्वामी कधीही असं म्हणाले नाहीत की हे तुझं नशीब आहे. ते स्पष्टपणे सांगायचे, तुझा प्रयत्न कमी आहे. आज लोक थोडं अडचण आली की हार मानतात आणि सगळा दोष नशिबावर टाकतात. स्वामी सांगतात की प्रयत्न प्रामाणिक असेल तर नशीब आपोआप बदलतं. 3. स्वामी अंधभक्तीच्या विरोधात होते. हे फार महत्वाचं आहे. स्वामींना स्वतःची पूजा नको होती, स्वतःचे फोटो नको होते आणि लोकांनी आपल्यात अडकून राहू नये असं त्यांना वाटायचं. ते म्हणायचे, माझ्यात अडकू नका, मी दाखवतो त्या मार्गावर चालायला शिका. आज आपण पाहतो संतांचे फोटो खूप आहेत, पण त्यांच्या विचारांवर चालणारे लोक कमी आहेत. स्वामींचा बोध सांगतो, देव हरवलेला नाही, आपणच योग्य मार्ग विसरलो आहोत. स्वामी समर्थ आणि आजची मानसिक अवस्था. आज माणूस तणावात आहे, नैराश्यात आहे आणि स्वतःला एकटा समजतो. स्वामी समर्थ यावर सोपा उपाय सांगतात. मन शांत ठेव, जे घडतंय ते स्वीकार. स्वामींची शिकवण पळ काढायला सांगत नाही, तर वास्तवाला सामोरं जायला शिकवते. आज लोक समस्यांपासून पळून वाईट सवयींकडे वळतात, पण स्वामी सांगतात, समोर उभा राहा, मी तुझ्यासोबत आहे. स्वामींचा बोध आणि आजचं नातेसंबंधांचं संकट. आज अनेक नाती तुटत आहेत आणि लोकांमधला विश्वास कमी होत चालला आहे. स्वामी म्हणतात, अपेक्षा कमी ठेवा आणि आपलं कर्तव्य नीट पार पाडा. आजचा माणूस हक्क मागतो, पण जबाबदारी टाळतो. स्वामींचा बोध सांगतो की कर्तव्यावर लक्ष दिलं तर नाती आपोआप टिकतात. स्वामी समर्थ आणि आत्मसन्मान. स्वामी समर्थ कधीही कोणालाही कमी लेखत नव्हते. ते भिकाऱ्यालाही राजासारखं वागवायचे. ते नेहमी सांगायचे, स्वतःचा सन्मान कर, स्वतःला कमी समजू नकोस. आज लोक सतत इतरांकडून मान्यता शोधतात आणि सोशल मीडियावर अवलंबून राहतात. स्वामी सांगतात, स्वतःची किंमत स्वतः ओळख. श्री स्वामी समर्थ हे केवळ चमत्कारांचं संत नव्हते, तर माणसाला आतून घडवणारे, जबाबदारीची जाणीव करून देणारे खरे गुरु होते. पण इथेच स्वामींचा बोध संपत नाही. खरं तर इथूनच तो सुरू होतो. कारण स्वामींचा बोध हा फक्त ऐकून शांत वाटण्यासाठी नाही, तर ऐकून अस्वस्थ होण्यासाठी आहे. जो बोध तुम्हाला प्रश्न विचारायला लावतो, जो तुमच्या सवयी तोडतो, जो तुमचं खोटं समाधान हिरावून घेतो, तोच खरा स्वामी बोध आहे.
स्वामी समर्थ आणि अहंकाराचा प्रश्न. स्वामी समर्थांचा सर्वात मोठा शत्रू जर काही असेल तर तो म्हणजे माणसाचा अहंकार. ज्ञानाचा अहंकार, पैशाचा अहंकार, सत्तेचा अहंकार आणि सगळ्यात धोकादायक भक्तीचाच अहंकार. अनेक लोक स्वामींकडे यायचे डोकं झुकून, पण मन मात्र ताठ असायचं. स्वामी हे लगेच ओळखायचे. म्हणूनच ते कधीकधी अशा माणसाला थेट दुर्लक्ष करायचे किंवा कठोर शब्दात त्याचा अहंकार मोडायचे. कारण स्वामी जाणत होते, जो माणूस स्वतःला मोठं समजतो तो कधीच शिकू शकत नाही. स्वामींचा बोध स्पष्ट आहे, मी तुला उंच करीन, पण आधी तुला हलकं व्हावं लागेल. स्वामी समर्थ आणि दुःखाचा अर्थ. आजचा माणूस दुःख टाळण्यासाठी सगळं करतो. औषधं, मनोरंजन, दारू, मोबाईल आणि खोटं हसणं. पण स्वामी समर्थ दुःखाला शत्रू मानत नव्हते. ते दुःखाला गुरु मानायचे. स्वामी म्हणायचे, दुःख आलं तर पळू नकोस, ते तुला काहीतरी शिकवायला आलंय. कारण स्वामी जाणत होते, सुख माणसाला आराम देतं, पण दुःख माणसाला खोल बनवतं. आज आपण पाहतो, थोडंसं दुःख आलं की लोक खचून जातात. पण स्वामींचा बोध सांगतो, जो दुःखाशी थांबतो तोच स्वतःला ओळखतो. स्वामी समर्थ आणि वेळेची शिस्त. स्वामी समर्थ कधीही वेळ वाया घालवत नसत. ते जाणत होते, वेळ हीच खरी साधना आहे. आज लोक म्हणतात वेळ मिळत नाही, पण स्वामी म्हणाले असते, तू वेळ देत नाहीस. स्वामींचा बोध सांगतो की जे महत्त्वाचं असतं त्यासाठी वेळ आपोआप निघतो. जर रोज थोडा वेळ स्वतःकडे पाहण्यासाठी काढला तर आयुष्याची दिशा बदलू शकते. स्वामी समर्थ आणि मौनाची ताकद. स्वामी समर्थ खूप वेळा मौनात असायचे. लोक प्रश्न विचारायचे आणि स्वामी उत्तर द्यायचे नाहीत. हे दुर्लक्ष नव्हतं, ते शिक्षण होतं. कारण स्वामी जाणत होते, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बाहेर नसतं. काही उत्तरं माणसाने स्वतःमध्ये शोधावी लागतात. आज आपण सतत बोलतो, पोस्ट करतो, समजावतो, पण स्वामींचा बोध सांगतो, कधीकधी शांत राहणं हीच सगळ्यात मोठी कृती असते. स्वामी समर्थ आणि नात्यांमधील सत्य. स्वामी समर्थ लोकांना खोटी आश्वासनं देत नव्हते. ते स्पष्ट सांगायचे, प्रत्येक नातं तुझ्या अपेक्षेवर नाही, तर तुझ्या कर्तव्यावर टिकतं. आज लोक विचारतात, तो मला काय देतो? स्वामी विचारायला लावतात, तू त्याच्यासाठी काय करतोस?
स्वामींचा बोध सांगतो, जेव्हा आपण स्वतः बदलतो तेव्हा नाती बदलायला सुरुवात होते. स्वामी समर्थ आणि भीतीपासून स्वातंत्र्य. स्वामी समर्थ भीतीवर खूप कठोर होते. ते म्हणायचे, भीती ही अज्ञानाची मुलगी आहे. आज लोक भीतीमुळेच निर्णय घेत नाहीत, स्वप्न पाहत नाहीत आणि आयुष्य अर्धवट जगतात. स्वामींचा बोध सांगतो, भिवू नकोस, पण बेफिकीरही होऊ नकोस. भीती समजून घेतली की तिचं बंधन तुटतं. स्वामी समर्थ आणि स्वतःशी प्रामाणिकपणा. स्वामी समर्थ खोटेपणा अजिबात सहन करत नव्हते. ते म्हणायचे, जगाशी खोटं बोलशील तर चालेल, पण स्वतःशी खोटं बोलू नकोस. आज लोक स्वतःला खूप खोटं समाधान देतात. मी बरोबर आहे, सगळे चुकतात, माझी परिस्थिती वेगळी आहे. स्वामींचा बोध सांगतो, स्वतःशी प्रामाणिक झालास की बदल सुरू होतो. स्वामी समर्थ आणि साधेपणाचं सामर्थ्य. स्वामी समर्थांचं आयुष्य अत्यंत साधं होतं. न शोभा, न साठवण, न प्रदर्शन. आज लोक बाहेरून मोठे दिसण्यासाठी आतून रिकामे होत चालले आहेत. स्वामींचा बोध सांगतो, साधेपणा ही कमजोरी नाही, ती आत्मविश्वासाची खूण आहे. स्वामी समर्थ आजही जिवंत का? कारण स्वामी एखाद्या काळापुरते नव्हते, ते माणसाच्या स्वभावाला ओळखत होते. आजही भीती आहे, अहंकार आहे, दुःख आहे आणि गोंधळ आहे. म्हणूनच स्वामी समर्थ आजही तितकेच आवश्यक आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या आत्मशोध ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.